तू काय करतेस, घरीच असतेस का? किंवा ती काहीच काम करत नाही, नवऱ्यावरच अवलंबून आहे, नवऱ्यावरच dependent आहे. ही अशी वाक्य आपण किती सहजपणे बोलून जातो, पण कधी थांबून विचार केला आहे का की नवऱ्यावर dependent असणं खरंच चुकीचं आहे का, की आपला आणि समाजाचा विचार करण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे? hello sakhi, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या आजूबाजूच्या जवळजवळ प्रत्येक विवाहित स्त्रीच्या आयुष्याशी जोडलेला आहे आणि आयुष्यात कधी ना कधी हा प्रश्न तिला पडतोच. तो म्हणजे नवऱ्यावर dependent असणं चुकीचं आहे की बरोबर? आपण financially independent असायला हवं की नको? लग्न झाल्यानंतर अनेकदा स्त्रीला असं ऐकायला मिळतं की आता नवरा कमावतो आहे, मग तुला बाहेर जाऊन काम करायची काय गरज आहे? किंवा आमच्या घरात स्त्रियांनी काम केलेलं चालत नाही, घर, कुटुंब, जबाबदाऱ्या सांभाळणं हेच तुझं काम आहे, असं तिला सांगितलं जातं. पण त्याचवेळी एका बाजूला समाज पुन्हा प्रश्न विचारतो, तू एवढं शिकली आहेस, तू स्वतःच्या पायावर उभी का राहिली नाहीस? स्वतः कमावलं असतंस तर बरं झालं असतं. अशा वेगवेगळ्या अपेक्षांमध्ये स्त्री गोंधळून जाते. माझं शिक्षण वाया गेलं का? किंवा मी आता जे करतेय ते महत्त्वाचं नाहीये का, असं तिला वाटतं. मग प्रश्न उरतो, नेमकं बरोबर काय आहे? नवऱ्यावर अवलंबून राहणं म्हणजे खरंच कमजोरी आहे का? व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाहूयात लग्नानंतर अनेक स्त्रिया नोकरी का करत नाहीत, यामागे काय कारणे असतात ते. पहिलं कारण असू शकतं कुटुंबाची अपेक्षा. लग्नानंतर स्त्रियांच्या आयुष्यात सासरच्या फॅमिलीचा सपोर्ट किंवा भूमिका खूप महत्त्वाची कामगिरी बजावते. अनेक कुटुंबाचा असा दृष्टिकोन असतो की स्त्रीने लग्नानंतर घर सांभाळावे. जर नवऱ्याची कमाई पुरेशी असेल तर घराबाहेर काम करण्याची काहीच गरज नाही, असेही बऱ्याचदा सांगितले जाते. याशिवाय घर आणि जबाबदाऱ्या देखील महत्त्वाचा घटक आहेत. घरकाम, मुलं आणि इतर घराच्या कामामध्ये वेळ लागतो, त्यामुळे नियमित नोकरी करणे अवघड जाते. दुसरं कारण आहे सामाजिक दबाव. अनेक ठिकाणी अजूनही असा दृष्टिकोन आहे की लग्नानंतर स्त्रीने बाहेर काम करणे योग्य नाही. घरकाम आणि कुटुंब सांभाळणे ही स्त्रीची प्राथमिक जबाबदारी आहे. तुम्हाला हे कदाचित शहरांमध्ये जाणवणार नाही, कारण शहरांमध्ये स्त्रियांना व्यवसाय, करिअर किंवा स्वावलंबनाच्या दृष्टीने अधिक स्वातंत्र्य आहे आणि समाजही ते स्वीकारतो. परंतु लहान शहरांमध्ये किंवा खेडेगावांमध्ये अजूनही रूढी, परंपरा अधिक मजबूत आहेत. अशा ठिकाणी स्त्रियांनी करिअर सुरू करणे किंवा स्वतःचे निर्णय घेणे यासाठी समाजातून किंबहुना कुटुंबातून मान्यता मिळत नाही, जे अनेक स्त्रियांसाठी मानसिक दबाव आणि निर्णय घेण्यात अडथळा निर्माण करते. तिसरं कारण लवकर मातृत्व. काही स्त्रियांना लवकर मातृत्व प्राप्त झाल्याने जबाबदाऱ्या वाढतात. शिक्षण पूर्ण करूनही लगेच नोकरी करणं शक्य नसतं. बाळाची काळजी घेण्यासाठी त्यांना ब्रेक घ्यावा लागतो आणि नंतर कामाला परत जाणे कठीण होते किंवा मानसिक तयारी कमी पडते.
चौथं कारण आहे आर्थिक किंवा कौशल्याची तयारी नसणे, म्हणजेच स्किलसेटचा अभाव किंवा आर्थिक मदत न मिळणे. काही स्त्रियांना फायनान्शियली इंडिपेंडंट होण्यासाठी आवश्यक असणारे शिक्षण, स्किल सेट किंवा आर्थिक मदत मिळत नाही. त्यांच्याकडे नोकरीसाठी आवश्यक शिक्षण, व्यावसायिक ट्रेनिंग किंवा अनुभव नसतो. काही स्त्रियांची परिस्थिती अशी असते की कामासाठी आवश्यक साधनसामग्री मिळवणेसुद्धा कठीण असते, जसे की कम्प्युटर, इंटरनेट आणि आवश्यक ट्रेनिंग यासारख्या बेसिक गोष्टींचा अभाव असतो. त्यामुळे इच्छा असूनही त्या स्वतःचा बिझनेस किंवा नोकरी करू शकत नाहीत. पाचवं कारण वेळेची अनुकूलता नसणे, म्हणजेच वर्क लाईफ बॅलन्स करता न येणे. काही नोकऱ्या इतक्या सोयीस्कर नसतात. कामाची वेळ ठरलेली असते आणि बदल करणे देखील कठीण असते. काही नोकऱ्या फुल टाईम असतात आणि त्यात कधीकधी दूरचा प्रवास करावा लागतो. काही वेळा ओव्हरटाईम करावं लागतं आणि अशा वेळी जॉब आणि घरातील जबाबदाऱ्या एकत्रित सांभाळणं कठीण जातं. म्हणजेच वर्क लाईफ बॅलन्स साधता येत नाही. त्यामुळे स्त्रियांना घरी राहणं जास्त सोयीस्कर वाटतं. आतापर्यंत आपण पाहिलं लग्नानंतर स्त्रिया जॉब का नाहीत करू शकत. आता आपण पाहूयात, जर त्या जॉब करत नसतील तर नवऱ्यावर dependent असणं चुकीचं आहे का? खरं तर हा प्रश्न आजच्या समाजात खूप वेळा विचारला जातो. विशेषतः जेव्हा स्त्री आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी नसते तेव्हा तिला लगेच dependent असा शिक्का मारला जातो. पण dependent म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊ. कारण dependent हा शब्द फक्त पैशांपुरता मर्यादित नाही. तो भावनिक आधार, मानसिक स्थैर्य आणि निर्णयांमध्ये एकमेकांवर विसंबून राहणं या सगळ्या गोष्टींचा मिळून बनलेला आहे. नात्यांमध्ये थोडंफार एकमेकांवर dependent असणं अगदी नॉर्मल आहे. कोणीच पूर्णपणे एकट्याने सगळं करू शकत नाही. आयुष्य जगताना आपण सगळेच कुणाचा तरी आधार घेत असतो. पुरुषही अनेक वेळा भावनिक आधारासाठी आपल्या पत्नीवर अवलंबून असतात. त्यांनाही समजून घेणारी, ऐकून घेणारी, धीर देणारी व्यक्ती हवीच असते. म्हणून अवलंबन हे एकट्या स्त्रीचं नाही, पण अडचण तेव्हा होते जेव्हा आपण सगळं दुसऱ्यावर सोपवतो आणि स्वतःची ताकद विसरतो. आपल्या समाजाची रचना पाहिली तर पूर्वी स्त्री आणि पुरुषांच्या भूमिका वेगवेगळ्या होत्या. पुरुष बाहेर जाऊन कमवायचे आणि स्त्रिया घर सांभाळायच्या. त्या काळात स्त्रीचं शिक्षण कमी होतं, संधी कमी होत्या, तेव्हा माणसाच्या गरजाही कमी होत्या आणि लाईफस्टाईलसुद्धा खूप साधी होती. त्यामुळे नवऱ्यावर अवलंबून राहणं ही मजबुरी होती, पण ती चुकीची नव्हती. उलट घराची संपूर्ण जबाबदारी स्त्रियांच्या खांद्यावर होती. घरात शिस्त, संस्कार, नातेसंबंध आणि कुटुंबाची एकजूट टिकवण्याचं मोठं काम ती करत होती, जे कोणत्याही पगाराच्या मोजमापात बसत नाही. आजही अनेक स्त्रिया घरात राहून प्रचंड मेहनत करतात. सकाळपासून रात्रीपर्यंत न थांबता काम करतात. पण त्यांना तू काय करतेस, तू तर घरीच असतेस असे प्रश्न विचारले जातात.
घरकाम, मुलांची काळजी, वृद्धांची सेवा आणि नवऱ्याला मानसिक आधार देणं हे सगळं काम दिसत नाही म्हणून त्याचं मोल कमी होत नाही. त्यामुळे केवळ कमाई नाही म्हणून स्त्रीला dependent म्हणणं योग्य नाही. नात्यात इमोशनली dependent असणं हे खूप नैसर्गिक आहे. नवरा बायको एकमेकांशी बोलतात, सल्ला घेतात, आधार देतात, एकमेकांवर विश्वास ठेवतात. हे सगळं नात्याचं सौंदर्य आहे. जर नात्यात मला कोणाचीच गरज नाही असा विचार आला तर तिथे नात्यात अंतर निर्माण होऊ शकतं. त्यामुळे नवऱ्यावर भावनिकदृष्ट्या अवलंबून असणं चुकीचं नाही, उलट ते नातं घट्ट करणारा घटक आहे. आता आपण पाहूयात स्त्रियांचं dependent असणं कधी धोकादायक ठरू शकतं ते. जर एखादी स्त्री प्रत्येक निर्णयासाठी नवऱ्याकडे पाहू लागली, स्वतःचं मत मांडायला घाबरू लागली किंवा मला काहीच जमत नाही असं वाटू लागलं तर ही डिपेंडन्सी हळूहळू धोकादायक ठरू शकते. कारण अशा वेळी आत्मविश्वास कमी होतो आणि स्वतःची ओळख हरवू लागते. कोणत्याही नात्यात एक व्यक्ती पूर्णपणे दुसऱ्यावर dependent असणं हे दीर्घकाळासाठी योग्य नाही. आयुष्यात कधीही परिस्थिती बदलू शकते. आज सगळं सुरळीत चालू असतं, देव न करो पण उद्या आजारपण, अपघात, आर्थिक संकट किंवा नात्यात तणाव अचानक येऊ शकतो. अशा वेळी जर स्त्री पूर्णपणे नवऱ्यावर अवलंबून असेल तर तिला खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे स्वतःचं शिक्षण, एखादं कौशल्य किंवा काहीतरी काम करण्याची क्षमता असणं फार गरजेचं आहे. तिने स्वावलंबी बनणं म्हणजेच independent असणं गरजेचं आहे. इथे स्वावलंबनाचा खरा अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. स्वावलंबन म्हणजे मला नवऱ्याची गरज नाही असं म्हणणं नव्हे. स्वावलंबन म्हणजे जर गरज पडली तर मी स्वतः उभी राहू शकते हा आत्मविश्वास असणं. स्वावलंबी स्त्री किंवा इंडिपेंडंट स्त्री नातं तोडत नाही तर नात्यात समतोल आणते. ती नवऱ्यावर प्रेम करते पण स्वतःला कमजोर बनवत नाही. आजच्या काळात स्त्रिया वेगवेगळ्या मार्गांनी आपलं अस्तित्व तयार करत आहेत. कोणी नोकरी करते, कोणी व्यवसाय करते, कोणी घरून काम करते तर कोणी कला किंवा इतर कौशल्यामधून पुढे जात आहे. काही स्त्रिया घरात राहूनही खूप मोठी जबाबदारी सांभाळतात. त्या घर खर्चाचं नियोजन करतात, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देतात आणि संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवतात. हे काम दिसत नसलं तरी त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. तरीही स्त्रियांना एक गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही. आजकाल महागाई दिवसेंदिवस वाढत चालली आहे. घर खर्च, शिक्षण, औषधोपचार, भविष्याची बचत हे सगळं एका व्यक्तीच्या कमाईवर मॅनेज करणं खूप कठीण होत आहे. म्हणूनच आज स्त्रियांनी independent होण्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. स्वतः कमावून कुटुंबाला आर्थिक आधार देणं चुकीचं नाही, उलट ते कुटुंबाला अधिक सुरक्षित आणि मजबूत बनवतं. तसेच समाजानेही आपली विचारसरणी बदलायला हवी. आजही काही लोकांना वाटतं की स्त्री स्वावलंबी झाली की ती घराकडे दुर्लक्ष करेल. हा गैरसमज अजूनही अनेक ठिकाणी आहे. खरं तर आत्मविश्वास असलेली, स्वतःच्या पायावर उभी असलेली स्त्री घर अधिक चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते, कारण ती निर्णय घेताना घाबरत नाही आणि जबाबदारीनेही विचार करू शकते. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की नवऱ्यावर अवलंबून असणं हे पूर्णपणे चुकीचं नाही.
पण स्वतःचं अस्तित्व विसरून संपूर्णपणे dependent राहणं धोकादायक आहे. नात्यात प्रेम, विश्वास, आधार आणि समजूतदारपणा असायलाच हवा, पण त्याचसोबत आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि स्वावलंबनही तितकंच गरजेचं आहे. जेव्हा या सर्व गोष्टींचा समतोल साधता येतो, तेव्हाच नातं आणि आयुष्य दोन्ही सुखी आणि मजबूत बनतं. लक्षात घ्या, आजच्या काळात एकाच्या पगारात गरजा पूर्ण होऊ शकतात, पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोघांनाही मेहनत घ्यायला हवी. मी हे वाक्य परत एकदा बोलते, लक्षपूर्वक ऐका. आजच्या काळात एकाच्या पगारात गरजा पूर्ण होतात, पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोघांनाही मेहनत घ्यायला हवी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.